नमस्कार शेतकरी बंधूंनो, मोसंबी हे जालन्यातील प्रमुख फळपीक. ते विशेषतः दुधना काठ परिसरात मोठ्या प्रमाणात आढळते. याच दुधना काठच्या कारला या गावचे कृषीभूषण शेतकरी श्री भगवानदादा काळे हे मागील 43 वर्षापासून हे पीक घेत आहेत. त्यांच्याशी या फळपिकांच्या अनेक अनुभव आहेत. बदललेले बाजारपेठा, बदललेले भाव, बदललेले हवामान, बदललेल्या प्रजाती या अशा विविध अनुभवांनंतर त्यांना या फळपिकाबद्दल, या अशा प्रदीर्घ अनुभवानंतर त्यांना या फळपिकाबद्दल काय वाटते हे जाणून घेण्यासाठी आज आपण शेतीनिष्ठ तथा कृषीभूषण श्री भगवानदादा काळे यांच्याशी चर्चा करणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपण मोसंबी लागवड केव्हा सुरू केली होती आणि त्यामागची काय प्रेरणा होती?
मी 1977ला कृषी पदवी घेतल्यानंतर 1978 साली मी माझ्या इथे 3 एकर मोसंबीची लागवड केली. त्या अगोदर आमच्या गावामध्ये एक प्रगतशील शेतकरी श्री शेषरावजी देशमुख यांच्याकडे
अच्छा.
1967 साली लावलेली बाग होती.
बरं.
आणि त्या बागेचं उत्पन्न साधारण 1973पासून सुरू झालं होतं आणि अत्यंत लक्ष वेधण्यासारखं ते उत्पन्न होतं. त्यावेळेस त्यांची 3 एकरची बाग साधारण 75,000 ते 1 लाख रुपयाला विकायची.
बाप.
त्यांची प्रेरणा घेऊन माझ्या असे लक्षात आलं की फळबागेकडे आपल्याला वळावे लागणार आहे.
बरं.
म्हणून मग मी 1978 साली नवीन बागेची लागवड केली आणि मला त्यासाठी त्यांचंसुद्धा मार्गदर्शन मिळालं.
अच्छा. शेषराव देशमुख यांचं.
हा.
बरं. त्या काळात आपल्या आजूबाजूला पण काही द्राक्ष हे मोसंबीच्या बागा होत्या का?
नाही, त्यावेळेस साधारणतः आजूबाजूच्या 10-15 खेड्यामध्ये तुरळक एका दोन ठिकाणी फक्त बागा होत्या.
हां. अच्छा.
आणि औरंगाबाद जिल्ह्यामधील गोलडगाव येथे त्यावेळेस जास्त मोसंबी होती.
बरं बरं.
आणि ते त्यांचे आमचे काही नातेवाईक तिथं असल्यामुळं त्यांचीसुद्धा आम्हाला प्रेरणा मिळाली.
हां हां. बरं. मग हे
उदाहरणार्थ सुदामाप्पा सोळंकीसारखे आमचे मित्र यांच्याकडून आम्हाला प्रेरणा मिळाली.
अच्छा. बरं बरं. मग दादा हे त्यावेळेस कोणत्या जातीची लागवड केली, कुठून रोपे आणली?
हां, त्यावेळेस मोसंबीचे गावरान जात म्हणूनच रोपे उपलब्ध व्हायची. आणि पुण्याजवळ शिखरापूर नावाचं एक गाव आहे, तिथे खूप मोठ्या प्रमाणावर याच्या नर्सरी होत्या मोसंबीच्या.
अच्छा. बरं.
आणि त्या काळातली जी जात प्रसिद्ध होती त्याला गावरान भाषेत पावली म्हणायची किंवा चव्वनी किंवा पावली म्हणायची.
हो. हां हां.
फळं त्याची मध्यम आकाराची होती. तर आम्ही त्यावेळेस मग ते शिखरापूरला जाऊन तिथून रोप उपलब्ध केलं आणि 3 एकर बाग लागवड केली.
बरं बरं दादा, हे त्यावेळेस मोसंबी लागवड करताना आजच्या पद्धतीचीच मशागत पद्धती होती का काही वेगळ्या पद्धतीनं तुम्ही त्याच्यामध्ये काही काम करत होतात?
नाही, त्या काळामध्ये मशागतीमध्ये विशेषतः मोसंबीला मजूर उपलब्ध खूप असायचे.
हां.
त्यामुळं मोसंबीला आंतरमशागतीमध्ये झाडांना आम्ही खूप म्हणजे आळे करायचो आणि अर्धा फूट खोलपर्यंत ते आळे करायचो.
बरं. हां हां.
आणि पूर्ण मोसंबीच्या सीझनमध्ये 7 ते 8 वेळेस मोसंबीची टाचणी किंवा चाळणी म्हणतो आपण त्याला, दर पाणी 1-2 पाणी झाली की आम्ही त्याची चाळणी करायची.
हां हां. बरं
ही त्यावेळेस पद्धत होती मोसंबीची.
बरं.
बाग स्वच्छ ठेवायची.
अच्छा, लागवडीचं अंतर पहिल्यासारखंच
लागवडीचं अंतर 18 बाय 18च होतं पूर्वीपासून.
18 बाय 18च होतं. बरं दादा, त्यानंतर आता आपल्याकडे किती एकर मोसंबी आहे आणि त्या जाती बदलत राहिल्या का?
हां, साधारणतः आता माझ्याकडे आता 20 एकर मोसंबीचं क्षेत्र आहे.
बरं.
पण साधारण 1990पर्यंत गावरान जातच होती आमच्याकडे.
हं, हं. बरं.
न्यूसिलर ज्या विद्यापीठाकडून इकडून न्यूसिलर जाती ज्या सुरू झाल्या साधारण 1990 पासून सुरू झाल्या आणि आम्ही 1990ला न्यूसेलर बागेची लागवड केली.
हं, हं. हं, हं. मग असं कळतं की त्यावेळेस आपल्याकडं बदनापूर संशोधन केंद्र होताना काही सायंटिस्टनं पण आपल्या बागेला भेट दिली होती.
हा, आमच्या बागेमध्ये 2007 6-7च्या दरम्यान
हां हां.
कृषी विद्यापीठाचे माननीय कुलगुरू कदम साहेब आणि उदयपूर विद्यापीठाचे कुलगुरू आणि NRC Nagpur यांची एक टीम माझ्या शेतावर जालना जिल्ह्यामध्ये मोसंबी संशोधन केंद्र द्यायचं का नाही याचा सर्वे करण्यासाठी आली होती.
हं. हं, हं. हं. बरं.
कृषी विज्ञान केंद्रातली काही शास्त्रज्ञ व ही टीम माझ्या शेतावर पूर्ण दिवसभर त्यांनी दौरा केला आणि माझ्याकडे असलेली जुनी बाग, एक बाग माझ्याकडे 33 वर्षाची बाग होती सुरुवातीची, ती बाग आणि न्यूसेलरच्या बाग या दोन्ही तिन्ही बागाचं त्यांनी पाहणी केली आणि जालना जिल्ह्यामध्ये मोसंबी ही पीक चांगलं येतं आहे हे त्यांच्या लक्षात आलं आणि इथे मोसंबी संशोधन केंद्र आवश्यक आहे हे त्यांच्या लक्षात आलं आणि त्यानंतर बदनापूरला मोसंबी संशोधन केंद्र सुरू करण्यात आलं.
हां. हं. बर. हां. हां. हं. हं. अच्छा. बरं दादा, त्या जुन्या आणि नव्या जातीमध्ये तुम्हाला काय फरक वाटतो?
जुन्या जातीचे एक वैशिष्ट्य असं होतं की त्या काळामध्ये आम्ही जुन्या जातीमध्ये मोसंबीचे फळं हे झाडावर 11-12 महिन्यापर्यंत सुद्धा राहत होते.
बरं.
उदाहरणार्थ जर द्यायचं झालं तर आम्ही आंबेबहारच घ्यायचो होतो. आंबेबहार हा जानेवारी महिन्यात नवीन फुट यायची, तर ती जानेवारी महिन्यात फुटलेल्या बागाची फळे साधारणतः ऑक्टोबरमध्ये तोडणीस येत असतात.
हो. हं, हं. बरं.
परंतु त्या काळात मुंबईत फक्त मार्केट होतं आणि बागवान लोक ते आमचे बाग विकत घ्यायचे.
हं.
तर ती फळं आम्ही पुढच्या वर्षीचा आंबेबहाराचा जो बाग फुटायचा आणि त्यानंतर त्याला आम्ही 4 पाणी द्यायचो आणि त्या बागेच्या फळाचा आकार लिंबासारखा झाल्यावर मार्च महिन्यामध्ये आम्ही तो जुना बाग विकायचो.
हं, हं. हं. बघा जायचं. अच्छा, असा हा बेसिक फरक होता.
हा फरक होता.
बरं. अच्छा, चवीमध्ये आणि उत्पादनामध्ये?
चवीमध्ये सुद्धा खूप होता. गावरान जातीच्या झाडाची चव जास्त दिवस झाडाला असल्यामुळे खूप फळं गोड व्हायची आणि ती एवढी पिकलेली राहायची की ती जानेवारी फेब्रुवारीत ती पिवळी व्हायची, तानामध्ये झाडावर राहायची, गळत नव्हती.
हां हां. हं. हं. अच्छा. हं, हं.
ताण दिल्यानंतर 4 पाणी झाल्यावर सुद्धा ती झाडावर राहून त्याला पुन्हा हिरवा रंग यायचा.
बर.
आणि त्या काळामध्ये मात्र एक होतं, गावरान जातीच्या फळाची 4 ग्रेड करावं लागायची विक्रीला त्या बागवानांना.
बरं.
आम्ही ते घेतो, बागवानच होते, मुंबई मार्केट होतं, तर 4 प्रकारचं त्याचं प्रतवारी करून ती मुंबईला विकायची.
अच्छा. हं, हं. अच्छा. स्थानिक म्हणजे टनावर वगैरे मार्केट नव्हतं.
नाही, त्यावेळेस वजनावर मोसंबी विकत नव्हती, गुत्ताच बाग विकायचा.
अच्छा. आता दादा, तुम्हाला 43 वर्षाच्या काळात सर्वाधिक उत्पन्न केव्हा झाले आणि ते किती होते?
तसं गावरान जातीचं सुद्धा आम्हाला एकरी 8, 9, 10 टन उत्पन्न मिळायचं.
बरं.
मग नंतर न्यूसीलर जाती आल्यानंतर थोडं उत्पन्न त्यांचं वाढलं आणि मला 2-3 वर्ष उच्चांक म्हणजे एकरी 15 टनापर्यंत, म्हणजे 18 बाय 18वर 60 झाडामध्ये 9 ते 10 टनाची एक ट्रक भरायची.
हं, हं. बापरे.
त्यावेळेस आम्ही हळूहळू नागपूर मार्केटिंग सुरू केली होती.
बरं. अच्छा. बरं. आणि तुम्हाला काय वाटतं की हे सर्वाधिक उत्पन्न कशामुळे झाले? त्यावेळेस तुम्ही कोणती अशी विशेष काळजी घेतली होती?
दोन महत्त्वाचे आहे सर्वाधिक उत्पन्नामध्ये, म्हणजे सेंद्रिय खत, त्याला जोड रासायनिक खताची जोड आणि सेंद्रिय खत.
हं.
नंबर 2 पाण्याची उपलब्धता.
बरं.
आंब्याबहारला उन्हाळ्यामध्ये भरपूर पाणी लागते.
अच्छा.
जर पाण्याचा तुटवडा झाला तर मोसंबीच्या उत्पन्नात फार मोठी घट येते.
हं. बरं.
त्याच्यानंतर झाडाची काडी काढणे, झाडाची जाळे काढणे, झाडाला बोर्ड पेस्ट लावणे, झाडाची टाचणी करणे, या बाबी फार महत्त्वाच्या आहेत.
हां. बरं. हां हां. अच्छा. ह्या सगळ्या महत्त्वाच्या आहेत. आणि बरं, खत व्यवस्थापन कसं करतात?
खत व्यवस्था,
शेणखत वगैरे किती देतात काय?
शेणखत आम्ही साधारणतः एक झाडाला 5 घमेले शेणखत देत होतो आम्ही.
5 घमेले, 25 किलो.
हा, आणि DAP किंवा 10-26-26 हे तानामध्ये आम्ही साधारण एका झाडाला 2 किलो देतो.
हां. बरोबर. मायक्रोन्यूट्रिएंटचा वापर?
मायक्रोन्युट्रिएंटसुद्धा आम्ही बऱ्याच वेळेस वापरतो, पण त्याची उपलब्ध म्हणजे त्याची विश्वासार्हता अशी त्या मानाने वाटत नाही.
हां.
त्याचे रिझल्ट कधी कधी मी स्वतः प्रयोग करून पाहिले, असे रिझल्ट त्याचे येत नाही, त्यामुळे फार मोठा खर्च होतो.
अच्छा. बरं. हां हां.
तर आम्ही टाळाटाळ करतो.
बरं.
नंतर मात्र आम्ही लिंबोळी ढेप जी असती तिचा थोडा फायदा होतो, तो लिंबोळी ढेपीचा आम्ही वापर करतो.
हां हां. हो. बरं. आणि कीड व्यवस्थापनामध्ये काय करतात? बुरशी, कीड वगैरे?
कीड व्यवस्थापनामध्ये आम्ही साधारण 1 किंवा 2 फवारण्या जुलै ऑगस्टमध्ये घेतो.
हं, हं.
त्यामध्ये बुरशीनाशक आणि कीटकनाशकाच्या फवारण्या आम्ही करतो.
बरं. दादा, बहार व्यवस्थापन जर बिघडलं तर उत्पन्नावर फरक पडतो का?
निश्चितच फरक पडतो, कारण बहार व्यवस्थामध्ये पाणी जे सोडावं लागते झाडाला, साधारण आंबे बहाराला 20 डिसेंबरला आम्ही पाणी सोडतो, पहिलं पाणी, आणि टप्प्याटप्प्याने 4 पाणी त्याचे साधारणतः 20 जानेवारीपर्यंत त्याचे 4 पाणी होऊन जाते आणि बाग फुटायला सुरुवात होते.
हां. हं, हं. हं, हं, हं. बरं, तुम्ही आता उल्लेख केला होता की सेंद्रिय प्लस हे, तर तुमचा सेंद्रिय शेतीचा काही प्रयोग केला होता का, की त्याचा काय अनुभव आहे का आपला?
सेंद्रिय शेतीचा मी प्रयोग केला. ज्यावेळेस 1990मध्ये सेंद्रिय शेतीचं बळीराजा मासिकमध्ये आम्ही वाचायचो, तर सेंद्रिय शेतीकडे मी वळलो आणि 10 वर्ष मी एक माझी बाग, साधारण ती 400-500 झाडाची बाग होती, तर ती निव्वळ केवळ सेंद्रिय खतावर ठेवली.
हं, हं, हं. हां. बरं. बरं.
पण केवळ सेंद्रिय खतावर बाग असल्यामुळं झाडात ग्रीननेस खूप वाढला, झाडं खूप ताकदवान दिसू लागली, पण झाडाचं त्या मानाने मला आउटपुट येत नव्हतं.
हां हां. बरं.
10 वर्षानंतर मग मी पुन्हा सेंद्रिय प्लस रासायनिक सुरू केलं आणि मला ते 10-11व्या वर्षी प्रचंड उत्पन्न आलं.
हां हां.
15, 16, 17 क्विंटलपर्यंत एकरी उत्पन्न मिळालं.
बरं. म्हणजे तुमचं म्हणणं आहे की याची जोड असलीच पाहिजे.
आज हां, निव्वळ केवळ सेंद्रिय शेतीवर झाड ची नुसतं कार्बन रेशो वाढतो, पण झाडाची उत्पादन क्षमता वाढत नाही, झाडाला ताण तेवढा बसत नाही.
हां हां हां. बरं.
हा त्यातला हे वाईट महत्त्वाची गोष्ट.
महत्वाची गोष्ट. बरं दादा, जसं तुम्ही सर्वाधिक उत्पन्न काढलं त्याचप्रमाणे तुम्हाला कधी सर्वाधिक कमी उत्पन्न झालं आणि तुम्हाला काय वाटतं की ते कशामुळे कमी झालं असेल?
हां, साधारण मला 2012चा म्हणजे मराठवाड्यात दुष्काळी परिस्थिती निर्माण होती आणि दरवर्षी खूप कमी कमी पाऊस पडत गेला.
हो. हो, बरोबर.
तर त्यावेळेस आमच्या बहारा म्हणजे झाडं वाचवण्याचे आमचं उद्दिष्ट राहिलं.
हां.
त्यामुळे उन्हाळ्यामध्ये आम्ही काय करतो, ड्रीप इरिगेशन नंतर आल्यामुळं ड्रीपनी आम्ही झाडं वाचवायचा प्रयत्न केला, टँकरनी पाणी घातली, त्यामुळे झाडाचा बहाराची प्रक्रिया आमची सर्व डिस्टर्ब झाली.
हं. बरं. हां. हां.
उन्हाळ्यामध्ये झाडाला खूप ताण पडला आणि मग मरक बहार आपापच झाडाला फुटू लागला.
हां. अच्छा.
आता मरक बहार फुटल्यामुळं ते मरक बहाराच्या लालसेपोटी आम्ही तो बहार न तोडता आम्ही त्याचंसुद्धा मग विक्री करायचो आणि आम्हाला ते सुद्धा पैसे मिळायचे.
हां, हां.
पण परिणाम असा झाला की दोन दोन बहार झाडावर असल्यामुळे झाडाची ऱ्हास झाला.
अच्छा. हां.
झाडाचे बागातले झाडाचं जाण्याचं प्रमाण, वाळण्याचं प्रमाण जास्त वाढलं आणि उत्पादनातसुद्धा घट झाली.
बरं.
आणि त्यावेळेस आमच्या भागातली, आमच्या जिल्ह्यातली सुद्धा बरेच बाग त्यावेळेस शेतकऱ्यांनी कोराड लावली. बागाचं क्षेत्र जालना जिल्ह्यात खूप कमी झालं.
हां.
पण आता मी जे आम्ही टँकरनी आणि पाणी विकत घेऊन जे आम्ही वाचवले त्यामुळे माझ्याकडे आज 2000 झाडं आहेत.
हो. बरं. बरं, मग पावसाचा काही जास्त पावसाचा किंवा कमी पावसाचा तुम्हाला कुठला परिणाम बागेवर होताना आढळून येतो?
हां, साधारणतः 700-800 मिलीमीटर जर वर पाऊस पडला तर बागेमध्ये फळगळीचं प्रमाण फार वाढतं.
हं.
कारण जमिनीमध्ये वापसा कंडिशन नसल्यामुळे फळगळ होते आणि डासाचं प्रमाणसुद्धा वाढतं.
बरं. हं. बरं.
फळगळ ही डासाच्या अगोदर येते, कारण ते त्याला देठाला त्याच्या बुरशी येते आणि जमिनीचं म्हणजे तापमान वाढतं म्हणा, वापसा कंडिशन नसल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात गळ होते आणि नंतर डाससुद्धा जास्त प्रमाणात लागतो.
अच्छा. हं, हं. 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 हं.
आणि पावसाचं प्रमाण थोडं कमी जर असेल तर फळगळीचं प्रमाण थोडं कमी असतं आणि विशेषतः गावरान जातीमध्ये फळगळीचं प्रमाण कमी असतं, न्यूसेलरमध्ये थोडं जास्त असतं.
हं. अच्छा. जास्त आहे. बरं, आता तुमच्या ह्या सगळ्या अनुभवावर आता सध्या तुमच्याकडे सर्वात जुनी बाग किती वर्षाची आहे आणि त्याची काय परिस्थिती आहे?
हां, पूर्वी माझी गावरान जातीची जी बाग होती 1978 लावलेली, ती माझी बाग साधारण 33 वर्ष होती.
हं. बरं.
पण न्यूसिलर आणि या नवीन जातीमध्ये उत्पादन क्षमता थोडी जास्त असल्यामुळे म्हणा, किडी रोगराई जास्त असल्यामुळे म्हणा, त्याची झाडं जास्त दिवस राहत नाहीत.
हं, हं. हं, हं. हां. वयोमर्यादा. हां.
चांगलं मॅनेजमेंट केलं, चांगलं व्यवस्थापन जर केलं तर जास्तीत जास्त बाग 25 वर्ष फार झालं तर टिकते.
हां. बरं.
आता सध्या माझ्याकडे 14 वर्षाची एक बाग आहे आणि आणखीन ती 5-7 वर्ष टिकेल असा अंदाज आहे.
बरं. अच्छा. बरं, आता ह्या चालू वर्षात तुम्हाला किती उत्पन्न होऊ शकतं एकरी आणि त्याचे किती पैसे होऊ शकतात?
आता सध्या आजच्या तारखेला माझ्याकडे जी 10-11 वर्षाची झाडं काय आहेत आणि काही बाग माझ्याकडं 9 वर्षाची आहेत.
हं. हं. हं.
तर आता माझा मी फळगळीमुळं माझा एक बाग मी विक्री केला आणि त्याची आजच्या तारखेला तोडसुद्धा झालेली.
हं, हं. हं. हां. बरं.
मी आजच्या जो रेट आहे टनावर त्या वजनावर मी तो दिलेला आहे आणि त्याचं मला उत्पन्न 9 टनापर्यंत मला एकरी त्याचं एकरी 9 टन मला उत्पन्न मिळाले.
हं. हां. एकरी 9 टन मिळेल. बरं. आता एकूण यावर्षी तुम्हाला किती टन मोसंबी मिळू शकते?
मला यावर्षी साधारण माझ्याकडे एकर मोसंबी आहे सर्व.
हं, हं.
13 एकरमध्ये मला साधारण 100 टन मोसंबी मला मिळाली.
भरपूर मग चांगली मोसंबी झाली. बरं, मग ह्या सगळ्या जी मोसंबी होते तर त्याचे विक्री व्यवस्थापन आता कसे करतात आणि पूर्वी असंच होतं का कशा पद्धतीने विक्री करत आलेला आहात? त्याच्यात तुमचं काही नुकसान होतंय असं वाटतं का, की काही बदल झाले पाहिजे?
हां, तर पूर्वी आम्ही साधारण 1990 पर्यंत मोसंबी आम्ही बागवानालाच विकायचो, बागवानामार्फतच विकायचो, कारण त्यावेळेस फक्त मुंबई मार्केट होतं.
हां. बरं.
पण साधारण 90 नंतर नागपूर मार्केट वजनावर टनावर सुरू झाल्यापासून आम्ही मग स्वतः विक्री करायला सुरुवात केली आणि बरीच वर्ष आम्ही साधारण 2010 आतापर्यंत जालना मार्केट त्यावेळेस नव्हतं, तर आतापर्यंत जालना मार्केट होईपर्यंत आम्ही नागपूरला आमच्या इथून ट्रक भरायचो.
हां. बरं. हां. नागपूरला. हां हां. हां हां. हां.
त्यावेळेस 9, 10, 11, 12 टनाचे ट्रक आम्ही भरायचो आणि नागपूरला आम्ही माल आमचा विकायचो वजनावर.
हां. बरं. आणि आता कुठे विकतात? जालना.
आता काय झालं की पूर्वी जो बागवानाकडून जे मार्केटिंगच्या बाबतीत शेतकऱ्याच्या अज्ञानामुळं शेतकऱ्याचं जे नुकसान व्हायचं, मार्केट त्याला माहीत नाही नसायचं, ती परिस्थिती आता राहिलेली नाही.
हां हां. हं, हं, हं.
आता शेतकऱ्याला पूर्ण दिल्ली, मुंबई, कलकत्ता, नागपूर, जालना इथले रोजचे डेली भाव माहीत असतील.
बरं. हां हां हां. अच्छा.
त्यामुळं जरी आता बागवान मंडळी बाग आता घेते पण त्याच्यात फार मोठा फरक राहत नाही नफ्यामध्ये, कारण आम्ही जालना मार्केटची लगेच माहिती मिळते आम्हाला, नागपूर मार्केटची माहिती मिळते आणि त्यामध्ये मग थोडा खर्चाचा हिशोब करून आम्ही 1000-2000चा फरकाने आम्ही बरेच शेतकरी बहुतांशी बागवानाला देतो.
हं. अच्छा. बरं. हं, हं.
कारण बागवानाचं जे मार्केट आहे ते नागपूर आणि जालना नाही.
हां हां. हां. हां.
बागवानाचा माल सहसा कलकत्ता, दिल्लीला, अहमदाबादला जातो आणि तिथं आम्ही प्रयत्न केला कलकत्ता दिल्लीला न्यायचा, पण आमचा थोडा माल असल्यामुळं तिथले व्यापारी आम्हाला तेवढा भाव देत नाही जो बागवानाला देतो.
हं. हं, हं. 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 हं, हं. बरं.
हा मोठा त्यात प्रॉब्लेम.
बरं. 43 वर्षामध्ये भावामध्ये अनेक वेळेस चढ उतार आले असतील, तर तुम्हाला हे कमीत कमी भाव किती होता आणि जास्तीत जास्त किती आहे? म्हणजे कापसा सोयाबीन सारखं असं होत आहे का की बा भाव पडले, व्यापाऱ्याने भाव पाडले, कसा भाव राहिलेला आहे आणि हायेस्ट भाव किती मिळाला होता?
हां, असं खूप वेळ झालेलं आहे.
हं.
पण आंबेबहारमध्ये त्या मानाने भावाचं स्थैर्य राहतं आंबेबहारामध्ये.
बरं.
पण मृगबहार ज्यावेळेस आमच्याकडे झाडावर होता त्यावेळेस तो उन्हाळ्यामध्ये यायचा.
अच्छा. हं. हं.
उन्हाळ्यामध्ये काय व्हायचं, कधी कधी पाण्याच्या अडचणीमुळे माल खराब व्हायचा, थोडा नरम व्हायचा.
हं. हं. हं.
कधी कधी मार्केटमध्ये आंबा खूप यायचा, टरबूज, खरबूज इतर फळं ज्यावेळेस मार्केटला खूप यायची तर आम्ही खूप म्हणजे नुकसान सहन केलेलं बऱ्याच वेळेस भावाच्या बाबतीत.
हं. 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 हं.
भाव खूप पडलेले आहेत.
हं. हं.
आणि आम्ही साधारण ज्यावेळेस 78ला मोसंबी आम्ही लावली त्यावेळेस मोसंबी 2000, 3000, 4000पर्यंत फार झालं विकायची.
हो. अच्छा.
याच्यापेक्षा जास्त भाव मिळत नाही, पण त्यावेळेसच्या किमतीच्या मानाने ते भरपूर वाटायचे आम्हाला.
हं.
आणि आता प्रॉब्लेम असा झालेला आहे की आता झाडावर फळ फार दिवस टिकत नाही, हा मोठा प्रॉब्लेम.
हां. बरं.
त्यामुळं जसा आहे तसा माल काढावा लागतो, जो भाव मिळेल तो काढावा लागतो.
बरं. किती मिळाला होता कमीत कमी आणि जास्तीत जास्त किती?
जास्तीत जास्त म्हणजे 44,000 रुपयापर्यंत आमची मोसंबी विकली आम्ही.
बापरे! हां.
साधारण 2 वर्ष 44,000, 30 ते 44,000 रुपये मिळाला होता.
हो. बरं.
आणि आता ह्या 2-4 वर्षामध्ये 15,000 ते 30,000पर्यंत भाव असतो कधी, पण सरासरी भाव 15 ते 20 हजार असतो.
अच्छा. बरं.
जालना मार्केटला सुद्धा 15 ते 20 हजार रुपये शेतकऱ्याला भाव मिळतो, जास्त मिळत नाही.
बरं.
कधी कधी 15,000च्या खाली येतो कधी कधी.
एकंदर तुमच्या आयुष्यात मोसंबीनं शाश्वतता आणली. खरंच हे विश्वासदायक पीक आहे का आणि शाश्वतता येऊ शकते का?
निश्चितच हे विश्वासदायक पीक आहे, कारण मोसंबीच्या अगोदर आम्ही ऊस घ्यायचो बागायतमध्ये.
हं.
नंतर ना आम्ही जालनाजवळ असल्यामुळं, जालनाची सीड हब असल्यामुळं आम्ही तिथल्या महिको, महिंद्रा कंपन्यांचं सीड प्रोग्राम घ्यायचो.
हं. हं, हं.
नंतर आम्हाला थोडं मोसंबी शाश्वतता आल्यामुळं आम्ही आमच्या पाण्याची उपलब्धता पाहून आम्ही मोसंबीच्या बागाची लागवड केली आणि आम्हाला बऱ्यापैकी मोसंबीच्या पिकांनी स्थैर्य दिलं बऱ्यापैकी. फक्त मधल्या दुष्काळामध्ये आमच्या बागा कमी झाल्या, पण आता पुन्हा ह्या 2-3 वर्षात पावसाचं प्रमाण वाढल्यामुळं आमच्या भागामध्ये खूप लागवड झाली. माझ्या गावामध्ये आजच्या घडीला आमच्या गावामध्ये जवळजवळ 1000 एकर मोसंबी आहे.
अरे वा.
जवळजवळ 300 शेतकऱ्याकडे, छोटे शेतकऱ्याकडे सुद्धा एकर एकर, 2-2 एकर मोसंबीच्या बागा आहेत.
धन्यवाद दादा, तुम्ही वेळात वेळ काढून ही जी माहिती दिली, तुमच्या माहितीचा निश्चितच शेतकऱ्यांना फार मोठा लाभ होणार आहे. धन्यवाद.
धन्यवाद.